साक्रीत पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. सव्वीस जानेवारी या दिवशी भारतरत्न घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी साठ देशांच्या राज्यघटनेचा अभ्यास करून तयार केलेली जगात सर्वात मोठी लिखित राज्यघटना आपल्या देशात अंमलात आली. त्यामुळे राजेशाही हुकुमशाही संपली व समतेचे धर्मनिरपेक्ष प्रजासत्ताक देश म्हणून भारताची ओळख निर्माण झाली. आज सव्वीस जानेवारी पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन साक्री शहरात विविध शासकीय कार्यालय, नगरपालिका, शाळा व महाविद्यालयात ध्वजारोहण करून मोठ्या उत्साहात प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. शहरातील मुख्य ध्वजारोहण क्रीडा मैदानात करण्यात आले. यावेळी उपविभागीय अधिकारी साक्री भाग साक्रीचे श्री रवींद्र शेळके यांनी सर्वप्रथम संविधानाची उद्देशिकेचे सामुदायिक वाचन करून ध्वजारोहण केले. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी साजन सोनवणे, तहसीलदार साहेबराव सोनवणे, गट विकास अधिकारी शशिकांत सोनवणे, पोलीस निरीक्षक संजय सूर्यवंशी, नायब तहसीलदार गोपाळ पाटील, चंद्रकांत चित्ते, राजेंद्र सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक हनुमंत गायकवाड, प्रसाद रौंदळ, संदीप मुरकुटे, नगरपालिकेचे नगरसेवक, पत्रकार बांधव व शहरातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते.
प्रजासत्ताक दिनाचा पंच्याहत्तरावा समारोह आपण साजरा करत आहोत. त्यानिमित्ताने येथे उपस्थित आपल्या ऐतिहासिक शहरातील सर्व राजकीय पदाधिकारी, नगरसेवक, त्याचप्रमाणे सन्माननीय व्यक्ती, पोलीस विभाग, त्याचप्रमाणे तहसील विभाग आणि आपले उपविभागीय अधिकारी सो आज खऱ्या अर्थाने एकोणावीसशे सत्तेचाळीसला भारतीय स्वातंत्र्य प्राप्त केल्यानंतर असं म्हणायला काही हरकत नाही की इंग्रजांच्या गुलामगिरीतून आपण बाहेर पडलो आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला खऱ्या अर्थाने आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. त्या दिवशी संविधान संपूर्ण भारताला प्रदान करण्यात आलं. त्या निमित्ताने हा ऐतिहासिक जो दिन आहे त्या दिनासाठीचं औचित्य राखून आपण सर्व इथे उपस्थित राहिलात. त्या निमित्ताने भारत मातेचं स्वातंत्र्य हे चिरायू काळापर्यंत अबाधित राहावं, आपण सर्व इथे उपस्थित राहिलात त्या निमित्ताने पोलीस विभागाच्या वतीने आणि प्रशासनाच्या वतीने मी आपण सर्वांचे मनस्वी आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय भारत.